काय मग तुम्ही पण आवळ्याचं लोणचं, आंब्याचं लोणचं, मिरचीचं लोणचं, सगळे लोणचे खाऊन थकून गेलात ना? तर आता खा हे लिंबाचं लोणचं, तेही उपवासाला. आणि आपण एरी वेळेस तर सगळं काही खातो, उपवास असलं की परेशान होतो की आता कोणती चटणी खायचं, लोणचं खायचं, सवय असली की काय करायचं. मग हे उपवासाचं लिंबाचं लोणचं पहिलंच करून ठेवायचं. मस्त उपवास असलं की सोबत बगर घ्या, आमटी घ्या, साबुदाण्याची खिचडीसुद्धा घेतला तर सोबत एक लिंबाची फोड घेतलात ना, मस्त तांब्यावर पाणी पिलं जाईल. इतकं सुंदर लिंबाचं लोणचं आहे उपवासाचं, ते तुम्ही करा. तर चला मग बघूया आईचा हा व्हिडिओ. नमस्कार, सर्वांचं मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघू शकता आज आम्ही करत आहोत लिंबाचं लोणचं. जर ते उपवासाचं लिंबाचं लोणचं करत आहोत आपण, कशा प्रकारे करायचं ते बघूया. आणि हे लिंब पातळ, जे पातळ सालीचे आहेत, एकदम कागदी लिंबू म्हणून म्हणायचं. आपण ज्यांच्याजवळ लिंब घेतो ना त्यांना म्हणा तुम्ही, ते देतात तुम्हाला एकदम छान पद्धतीनं. लोणच्याचं लिंब द्या, ते वेगळ्या प जागी ठेवलेले राहतात, ते मागितलं की देतात आपणाला. हे पातळ कातड्याचे राहतात बघा, तुम्ही बघू शकता, आणि छोटेच छान आहेत एकदम. आता आपण ह्यांना आम्ही धुवून पुसून घेतलेले आहेत. आता आपण ह्याला चिरून घेऊया, म्हणजे कापून घेऊया. मग तुम्हाला दाखवते मी कसं करायचं ते. आता मी इकडं बाहेर अंगणामध्ये आलेली आहे मस्तपैकी उजेडाला, आणि आम्ही तुम्ही चाकूनही कापून घेऊ शकता. मी असं विळी घेतलेली आहे, विळीवर आता आपण कापून घेऊया आणि मग मी दाखवते तुम्हाला. तर बघू शकता मी असे लिंबाचे फोडी करून घेतलेले आहेत आणि माझ्याजवळ ट्रायपॉड नसल्यामुळे तुम्हाला माहीतच आहे. तर मी काय केलेले आहे इथे, एका लिंबूमधून आठ फोडी करून घेतलेले आहेत. आता त्याचं पुढली प्रोसेस कशी करायची ते आई दाखवते. तर आता बघू शकता आपण इथं आईनं की नाही आपलं लाल शिंद्या लोण म्हणलं तर मीठ नाही, आपण उपवासाचं लोणचं करत आहोत त्यामुळे शिंद्या लोण वापरत आहोत आपण. तर बघा हे ह्या इतक्या पंधरा लिंब होते, हे पंधरा लिंबाला हे तीन चमचे शिंद्या लोण लागणार आहे. आता परफेक्ट माप सांगत आहे मी, परफेक्ट माप असल्यामुळे बरोबर तीन चमचे शिंदे लोण लागेल. आणि तुम्ही मला तुम्हाला मी सांगते, आई सांगण्यावरून सांगते की कधीही कोणतंही लोणचं करा, मीठ जास्त राहू द्या आणि कोणतंही लोणचं करा मिठाला भा-, त्यामुळे त्या लिंबाच्या फोडी मी एका लिंबातून आठ फोडी करून घेतलेले आहेत, त्यांच्या बिया वेगळे करून काढून टाकलेले आहेत. आणि ही बघा इतकी छान अशी लिंबाची फोडी झालेली आहेत. आता आपण मीठ छान हे अशा प्रकारे भाजून घेऊया. आणि कशा प्रकारे ठेवायचं, उगं म्हणतात काही जण लिंबू लिंबाचं लोणचं असं एक दोन दिवसात मुरतंय, चार दिवसात, पण एक महिन्याशिवाय लिंबाचं लोणचं मुरत नाही, कुणी काही म्हणू द्या. तर आता आपण कसं मुरवायला ठेवायचं ते बघूया. काही जण ह्याला सुरूला सगळं चटणी, मीठ, मिरची पावडर लावून तेल फोडणी घालून ठेवतात, पण ते मुरत नाही आणि ते चांगलं होत नाही. तुम्हाला हे लोणचं आई वर्षभर टिकणारं करून दाखवणार आहे, तर वर्षभर छान टिकल असं लोणचं करत आहोत आपण. उपास ते नसतात त्यामुळे हे करायचं. किती मस्त आईने भाजून घेतलेलं आहे एकदम, ते किती सरसरीत झालेलं आहे मीठ बघा, एकदम छान झालेलं आहे कुरकुरीत. आता आपण हे थंड करून घेऊया आणि मस्तपैकी त्या फोडी आणि मीठ असं टाकून घेऊया.
आता मस्त आमचं मीठ थंड झालेलं आहे. गरम केल्याच्या नंतर चांगलं दहा पंधरा मिनिटाच्या नंतर थंड झालेलं आहे. बघा कढईला आपण हात लावू शकतो. आणि असं छान एक बॉटल घ्यायचं. कधी लिंबाचं लोणचं मीठ जास्त ठेवायचं तुमचं, कशातही ठेवलं तर लिंबाचं लोणचं खराब होणार नाही. आणि हे बघा आई कशा पद्धतीने ठेवत आहे. थोडंसं मध्ये लाल मीठ घालून घ्यायचं म्हणजे आपलं शिंदे लोण. आणि ह्या लिंबाच्या फोडी टाकायच्या थोड्याशा. जर काचेची बॉटल असली तुमच्याजवळ असली समजा तर हिंगाची धुरी पण देऊ शकत नाही, का तर आपण हे उपवासाचं लोणचं असल्यामुळे हिंगाची धुरी देऊ शकत नाही, त्यामुळे असं करायचं. हे बघा असं थोड्या लिंबाच्या फोडी, थोडंसं मीठ, मग लिंबाच्या फोडी असं करायचं म्हणलं तर छानपैकी ते एकदम छान मुरतंय. हे बघा अशा प्रकारे खूप छान एकदम मस्त खाण्यासाठी एक आठ दिवस ठेवा तुम्ही, हे मुरून जाते. मग नंतर आपण ह्याला काय करायचं आहे ते मी आपण दाखवते. हे बघा असं मीठ आणि ते दोन्ही मिळून बरोबर मात्रामध्ये उरलेलं सगळं टाकून घ्यायचं आपण. हे बघा सगळे फोडी टाकून घेतलेले आहेत. आता हे उरलेलं आपलं सर्व मीठ त्याच्यावर टाकून घ्यायचं. जास्त झालंय म्हणू नका, ह्या पंधरा लिंबांना तीन चमचे मीठ एकदम परफेक्ट मा माप आहे ते, ते जास्त नाही. तुम्हाला हे असं दिसत असेल मीठ, मग थोडं एक आजची रात्र जाऊन उद्या आता होते ना, आपोआप ते लिंबाचं पाणी होऊन ते मुरून जाते एकदम छानपैकी. आणि आता ह्याला रोज रोज आता काही लेकरं घरामध्ये असले तर असंच लिंबाच्या फोडी उचलून खाऊन टाकतात येता जाता येता जाता. पण तोपर्यंत आता आठ दिवसापर्यंत बघूया मुरून मुरून केवढं राहील. आमच्या घरचे पण लेकरं खातील आता. तर बघू शकता आता हे आता आपण करूया असंच. मग पुन्हा ह्याला आपण जे पुढलं प्रोसेस आहे ते मी दाखवते. हे बघा असं झाकण लावून मस्तपैकी आपण ह्याला ठेवून टाकूया आता. हे बघा अशा प्रकारे आता आपलं लिंबाचं लोणचं चांगलं आठ दहा दिवस मस्त मुरलेलं आहे. तुम्ही बघू शकता काहीच झालेलं नाही, मस्त मिठामध्ये छान मुरून निघालेलं आहे. उपवा उपवासाचं लिंबाचं लोणचं आहे बघू शकता. आता इथं मस्त कढई तापलेली आहे आपली. आता आपण ह्याच्यामध्ये गूळ टाकून घेऊया. ते पाचशे ग्रॅम म्हणजे तर पंधरा लिंब होते अर्धा किलो, आणि हे गूळ आपलं तीनशे ग्रॅम आहे. करत आहे वरचं कोणतंच पाणी टाकायचं नाही, जे आपलं लिंबाचंच थोडंसं पाणी असते की नाही तेच एक दोन चार थेंब टाकून घ्यायची त्याच्यामध्ये. बघा लिंबाचेच लिंबाच्या ह्याच्यातून थोडंसं उगं रस टाकून घ्यायचं, लिंब पडू द्यायचे नाहीत, आणि फक्त लिंबाचा रस थोडंसं टाकलं तरी पातळ होऊन जाते बस. आपण ह्या रसाला ह्याच्यामध्येच पातळ होऊ देऊया आता गूळ आपण छानपैकी मस्तपैकी. आता आपण असं गूळ फक्त मेल्ट करून घ्यायचं आहे आपल्याला, हे पातळ करून घ्यायचं आहे गुळाला असं छान प्रकारे. आम्ही मस्त गूळ खिसून घेतलेला आहे. जर तुम्ही खडे टाकचाल तर ते पातळ लवकर होणार नाही, त्यामुळे असं गूळ छानपैकी खिसून घ्या. खूप छान कलर बघा किती सुंदर आले एकदम मस्त. हे बघा असं गुळाला कलर खूप छान आलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये बेडगी मिरची पावडर टाकूया, म्हणजे जे बिना मिठाची असते, मीठ नाही शिंदेलोण नाही काहीच नाही त्याच्यामध्ये, ती बेडगी मिरची पावडर असते ही.
बघू शकता ह्या पाकाला पुढे जाऊ द्यायचं नाही आपल्याला, फक्त मेल्ट करून घ्यायचं आहे अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. आणि जास्त ते जे वाताडल्यासारखं झालं, तांबट झालं ना, चांबट, तर ते काय होतंय मध्ये लिंबाच्या फोडी छान पचत नाहीत, त्यामुळे आता गॅस बंद करून घ्यायचा आपण. आता झालं हे छानपैकी आपलं पातळ झालेलं आहे गूळ आणि आता आपण बंद करून घेतलेला आहे गॅस. हे बघा गॅस बंद आहे, हे बघा गॅस बंद आहे. आता ह्या गरमवरच हे इतकं मस्त गरम राहते, त्याच्यामध्ये मग आपण लिंबाच्या फोडी टाकून घेऊया. आता आईने एकदम असं टाकलं तर किती पातळ आहे बघा. मी वरून फॅन लावलेला आहे आता बघू शकता. आणि तुम्ही बघा ह्याची, हे बघा असं इतकं पातळ मस्त आहे, काही चांबटल्यावानी झालेलं नाही, काय नाही, याचा काही पाक बनवायचा नाही, काहीच नाही. आता हे एकदम छान झालेलं आहे. गुळामध्ये फक्त बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे, लक्षात राहू द्या. हे काय आपलं उपवासाचं लोणचं आहे, याच्यामध्ये धने जिरे हे काहीच घातलेलं नाही आम्ही. हे बघा किती मस्त झालेलं आहे, खूप छान लागतंय हे लिंबाचं लोणचं, तुम्ही नक्की करून बघा. सगळे मसाल्याचे लोणचे खाल्ला असाल पण हा लोणचं नक्की खावा. आपण ह्या लिंबाच्या ज्या फोडी आहेत ना त्या टाकून घेऊया ह्याच्यामध्ये सगळ्या. हे बघा अशा प्रकारे, आणि छानपैकी मिक्स करून घेऊया. तुम्ही म्हणताल हे पुन्हा घट्ट होईल, हे होईल, काहीच होणार नाही. लिंबाचं जितकं जितकं पाणी सुटेल ना तितकं तितकं ह्या गुळालाही कलर पण येईल आणि चव पण येईल आणि इतकं मस्त होईल की नाही असं तुम्ही काय म्हणताल, खरंच असं मेहंदीला कलर आल्यासारखं बहारदार होईल लिंबाचं लोणचं तुमचं. एक गुळ वेगळं लिंब वेगळे दिसत असतील पण नाही, लिंबाच्या फोडी ते सगळे एकत्र होते मस्त. थंड झाल्याच्या नंतर हे बघा आताच्या आता तुम्हाला बघू शकता कढई थंडही होत आली आहे आपली. तर ही बघा आता थंड झाल्याच्या नंतर आपण बाटलीत भरूया, आताच नाही. आता आमचं लोणचं एकदम मस्त थंड झालेलं आहे. आता आपण ह्याला बाटलीमध्ये भरून घेऊया. ही बॉटल उन्हालाच वाळवून घ्या, उपवासाचा आहे त्यामुळे हिंग आपण त्याची धुरी देऊ शकत नाही. तर वापस त्याच मी तुम्हाला म्हणले होते ना, प्लास्टिकचंही असलं तर आपण लोणचं जेव्हा परफेक्ट पद्धतीने चांगलं करतो ना तर प्लास्टिकमध्येही चांगलंच राहते. हे प्लास्टिकचे आमचे डबे एकदम छान आहेत, त्यामुळे आम्ही याच्यात लोणचं ठेवू शकतो. तुम्हाला असले तर काचेच्यामध्ये ठेवा. हे बघा अशा प्रकारे छान भरून घ्यायचं. आता हे लोणचं पुन्हा ह्याला कलर येईल, पुन्हा खूप छान होईल हे खायला. उपवासाचं लोणचं तयार झालेलं आहे. मग तुम्हालाही हे लोणचं आवडलं का? आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की पॉईंटसुद्धा द्या, पॉईंटसुद्धा आहेत त्याच्यामध्ये. आवडला असेल तर नक्की पॉईंट द्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.